जर तुमचं मूल सात ते नऊ या वयात असेल आणि अलीकडच्या काळात ते वारंवार खोटं बोलत असेल तर आपलं मन खूप दुखावलं जातं. जो मुलगा लहानपणी अजिबात खोटं बोलत नव्हता तो आता अचानकपणे खूप खोटं बोलायला लागला आहे, ही गोष्ट तुमच्या मनाला खूप लागते. आपल्याला त्याला वाढवताना काहीतरी चुकलेलं आहे असं तुम्हाला जाणवत राहतं. आणि मग ज्यावेळेला तुमचं मूल तुमच्याशी खोटं बोलतं त्यावेळेला अर्थातच तुमची प्रतिक्रिया किंवा तुमचा रिस्पॉन्स जो असतो तो खूप लाऊड असतो. तुम्ही खूप चिडता, तुम्हाला तुमच्या रागावर कंट्रोल राहत नाही. तुम्हाला असं वाटतं की ह्या मुलाने असं खोटं का बोलावं, आपल्या घरात असं कोणीही करत नाही. मग ज्यावेळेला आपण मुलाला रागवतो त्यावेळेला नेमकं काय होतं, तर मुलाला या गोष्टीची खात्री पटते की खोटं बोलणं हेच चांगलं आहे, खरं बोलायला गेलो तर आपल्याला ओरडा पडेल, रागावलं जाईल, आपल्याला या गोष्टीबद्दल जबाबदार धरलं जाईल. त्यामुळे तुमचं रागावणं आणि त्याचं खोटं बोलणं या दोन गोष्टींचा संबंध असा लावला जातो की पुढच्या वेळेला खोटं बोललं पाहिजे, खरं सांगितलं तर जास्त रागवलं जाऊ शकतं. आता तुम्हाला हा प्रश्न नक्की पडला असेल, मग आम्ही क जर मुलांना रागवायचंच नसेल तर मग काय त्यांचं खोटं बोलणं सहन करत बसायचं का, आणि प्रत्येक वेळेला तो खोटं बोलेल आम्ही चिडायचं, असं जे चक्र आहे ते चालूच ठेवायचं आहे का? तर नाही. पालकांनो, आपण एक गोष्ट लक्षात घेऊया की या वयामध्ये जी मुलं असतात त्या मुलांच्यामध्ये अजूनही हा जो कालखंड आहे, या कालखंडामधल्या मुलांचा हा जो विकासाचा कालखंड आहे, ही जी फोरसाईट ज्याला आपण म्हणू एपिसोडिक फोरसाईट किंवा खोटं बोलणं योग्य नाही ह्याची समज त्यांच्या मेंदूमध्ये अजून विकसित झालेली नसते, अजून डेव्हलप झालेली नसते. त्यामुळे खरं खोटं, योग्य अयोग्य, नैतिक अनैतिक हे इतकं चांगलंसं त्यांना समजत नसतं. त्यामुळे आपल्याला काय करायला हवं आहे तर या सगळ्यातून बाहेर पडण्याचा मार्ग शोधावा लागणार आहे. मुलांनी प्रामाणिकपणे बोलावं, खरं बोलावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर मुलं जेव्हा जेव्हा खोटं बोलतात त्या त्यावेळेला सगळ्यात पहिल्यांदा आपण एक काम करूया की त्यांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करणं पहिल्यांदा बंद करूयात. त्यांना अपराधीपणाची भावना देणं हे आपण थोडं थांबवूयात, थोडं दीर्घ श्वास घेऊयात, आपलं मन डोकं शांत करूयात, थोडासा पॉज घेऊयात. आणि ते ज्या वेळेला आपल्याशी खोटं बोलतात त्यावेळेला जणू काही त्यांनी आपल्याला फसवायचं आहे, ते आपल्याबरोबर चिटिंग करताहेत, त्यांना ते आपल्याला कंट्रोल करू पाहतायत वगैरे असं काही नसतं. कारण मी अशी काही छोटी छोटी मुलं पाहिलेली आहेत की ते सांगतात की पार्किंगमध्ये उभ्या असलेल्या सगळ्या गाड्या माझ्या बाबांच्या आहेत. शनी शिंगणापूरला जाऊन येतात आणि आपल्या मित्रांना सांगतात आम्ही सिंगापूरला गेलो होतो.
ह्या वयातल्या मुलांना ह्या गोष्टी सांगण्याची अजून समज नसते. हे चूक आहे का बरोबर आहे? तर निश्चितपणे चूक आहे. पण ह्या चुका वारंवार होऊ नयेत किंवा मुलांनी याचा संबंध असा जोडू नये, त्यांचं जे वर्तन आहे ते या गोष्टींमुळे निगेटिव्ह पद्धतीने जास्त मजबूत होऊ नये असं वाटत असेल तर आपण त्यांना एक साधासा प्रश्न विचारूया की खरं बोलायला काय हरकत होती? खरं बोलला असतास तर काय झालं असतं? मूल तुम्हाला हमखास सांगेल की मी जर खरं बोलला बोललो असतो तर तू रागावली असतीस, तू मला मारलं असतंस, तू मला शिक्षा केली असतीस, तू मला कोंडून ठेवलं असतंस. तर तुम्हाला त्यांना हा विश्वास द्यायला हवा आहे, हा ॲश्युरन्स द्यायला लागणार आहे की तू जर खरं बोललास तर मी ह्यातलं काहीही करणार नाही, पण मी तुला खोटं बोलणं हे योग्य नाही आहे एवढं नक्की सांगेन. पालकांनो, आपण मुलांना काय करू नका हे सांगण्यापेक्षा काय करायला हवं आहे हे जर सांगितलं तर मला असं वाटतं की खोटं बोलणं आणि रागावणं यांचा जो परस्पर संबंध आहे तो संबंध जोडण्यापेक्षा खरं बोललं तर आपल्या आईवडिलांकडनं आपल्याला अभय मिळतं, संरक्षण मिळतं, आपली चूक समजावून सांगितली जाते, पुन्हा ती चूक पुढच्या वेळेला करू नये याकरता आपल्याला निश्चितपणे शाब्दिक समज दिली जाते. हा संबंध जोडण्यासाठी आपण मुलांना प्रयत्न करूयात. ह्यात एक अतिशय महत्त्वाची गोष्ट काय होते की जी भीती असते की खरं बोलल्यानंतर आपल्याला शिक्षा होईल, या भीतीवरून मुलं समजूतदारपणावर शिफ्ट होतात. त्यांना समजूतदारपणाने हे कळायला लागतं की खोटं बोलणं योग्य नाही आणि मग पुढच्या वेळेला खोटं बोलण्यापेक्षा खरं बोलण्याला त्यांना आपोआप प्रोत्साहन मिळतं. धन्यवाद.